लोकवर्गणीतून यशस्वी झालेल्या युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेची व्दीदशकपूर्ती. पडद्यामागे निरपेक्षपणे राबणाऱ्या हातांचा MR high school मैदानावर गौरव. फुटबॉलप्रेमी गडहिंग्लजकरांच्या जिद्दीनं 2 दशकांची यशोगाथा घडवली.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे दिवाळीच्या काळात आयोजित केल्या जाणाऱ्या युनायटेड करंडक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेने यंदा द्विदशकपूर्ती गाठली आहे. गेल्या 20 वर्षापासून लोकवर्गणीतून चालणाऱ्या या स्पर्धेला गडहिंग्लजकरांनी आपल्या उत्साहाने आणि प्रेमाने अक्षरशः उचलून धरले आहे. या यशामागे पडद्यामागे निरपेक्षपणे काम करणाऱ्या असंख्य हातांचा वाटा असून त्यांच्याच कृतज्ञतेसाठी आयोजित कृतज्ञता सोहळ्यात MR high school मैदानावर त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. स्थानिक फुटबॉल क्षेत्राला सुमारे शतकाची परंपरा लाभलेली आहे. सन 1970 पासून अजित क्रीडा मंडळाने दिवाळीत आंतरराज्य फुटबॉल स्पर्धेची मुहूर्तमेढ रोवली होती. महागाई आणि विविध अडचणीमुळे काही काळ खंड पडला, मात्र सन 2004 मध्ये गडहिंग्लज युनायटेडने ही परंपरा पुन्हा जिवंत केली. लोकवर्गणीतून कोणत्याही कॉर्पोरेट प्रायोजकाशिवाय या स्पर्धेचा दिवा आजही तेवत ठेवला आहे. खेळाडू, आयोजक आणि नागरिक मैदानाच्या दुरुस्तीपासून भोजन व्यवस्थेपर्यंत मनापासून राबतात. या भावनेचा सन्मान करण्यासाठी माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठल पाटील यांच्या हस्ते निरपेक्ष राबणाऱ्या या हातांचा शाल, गुलाबाचे रोपटे आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी यांनी स्वागत केले, तर सचिव दीपक कुप्पन्नावर यांनी प्रास्ताविकातून गेल्या 2 दशकाच्या प्रवासाचा आढावा घेतला. लायन्स क्लबच्या वतीने युनायटेड असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश कोळकी यांनी त्यांच्या सहकार्याचा शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे, प्रशांत दड्डीकर, रफिक पटेल, डॉक्टर किरण खोराटे, ओमकार जाधव उपस्थित होते. उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी आभार मानले. निरपेक्ष राबणारे हात आचारी श्रीमती नागव्वा भोई आणि सहकारी सुभाष चौगुले भडगाव, संभाजी शिवारे, महादेव तराळ, अनिकेत बेल्लद, मेनुद्दीन जमादार, सचिन गुंडप, आशपाक किल्लेदार, काशीनाथ बेळगुंद्री, विनायक पाटील, संजय मोहिते आणि संदीप मांडेकर यांचा गौरव करण्यात आला. गौरवप्राप्त मान्यवरांनी भावनिक शब्दात प्रतिक्रिया देत सांगितले की जीवनाचा गाडा हाकण्यासाठी प्रत्येक जण काम करतो, पण आपल्या शहराची ओळख बनलेल्या या दिवाळीतील फुटबॉल स्पर्धेसाठी योगदान देण्याचे भाग्य लाभले हीच आमच्यासाठी मोठी समाधानाची बाब आहे. गडहिंग्लजच्या फुटबॉल प्रेमींच्या अथक प्रयत्नामुळे युनायटेड करंडक स्पर्धा आज केवळ खेळाचा नाही तर एकतेचा, समर्पणाचा आणि कृतज्ञतेचा उत्सव ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.